निम्न तापी प्रकल्पाअंतर्गत बुडीत क्षेत्रात येणाऱ्या जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील मौजे सात्री गावच्या पुनर्वसन प्रक्रियेला प्रशासनाच्या दिरंगाईमुळे मोठा विलंब होत असून यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. भूसंपादन प्रस्ताव क्रमांक 287/2018 अद्याप अंतिम टप्प्यावर न पोहोचल्यानं प्रकल्पग्रस्त कुटुंबाचं भवितव्य अनिश्चित आहे. कलम 11ची अधिसूचना जानेवारी 2023 तर कलम 19ची अधिसूचना फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध झाली असली तरी कायद्यानुसार आवश्यक असलेला पुनर्वसन व पुनर्स्थापना आराखडा अद्याप मंजूर झालेला नाहीये. कलम 19ची वैधता संपण्याच्या मार्गावर असतानाही निवाडा जाहीर न झाल्यानं शेतकरी अस्वस्थ आहेत. मालमत्तेचं मूल्यांकन पूर्ण झालं असलं तरी मोबदला मिळालेला नाहीये. पुनर्वसनासाठी निश्चित केलेल्या निंभोरा शिवारातील वसाहतीची कामं वर्षभरापासून रखडली असून जागेच्या सुरक्षिततेबाबतही ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. वाढीव कुटुंबाचा प्रस्ताव 11 वर्षापासून शासन स्तरावर प्रलंबित असल्यानं प्रशासनानं तातडीनं ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Times of Maharashtra चॅनलकरता जळगाव जिल्हा प्रतिनिधी रिपोर्ट विनोद पवार यांचा.